नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे पाणीच पाणी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये आपल्या सर्वांना राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात पाणीच पाणी होताना दिसणार आहे आणि ज्या जिल्ह्यात येत्या 72 तासांमध्ये होणार आहे पाणीच पाणी, मग अशा जिल्ह्यांमध्ये आमच्या जिल्ह्याचा, तालुक्याचा, गावाचा, खेड्याचा समावेश आहे अथवा नाही? जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल आणि आपल्या सर्वांना येत्या 72 तासांमध्ये आपल्या गावात, खेड्यात, तालुक्यात, जिल्ह्यात पाऊस हा कशा पद्धतीनं बरसू शकतो याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. आणि आपण सर्वांनी जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार आहे पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी आणि ज्या जिल्ह्यात येत्या 72 तासात पाणीच पाणी होणार त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमपाशी कमी दाबाचं तीव्र क्षेत्र हे निर्माण होत आहे. याच्यामुळे 26 तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये वातावरण बदलायला लागेल. खास करून आपण जर विचार केला तर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण इथं वातावरण हे भयंकर बदलणार आहे. आणि या बदलामध्ये जर आपण सर्वांनी या ठिकाणी विचार केला तर 26ला बदलणाऱ्या या वातावरणामुळे 27, 28 आणि 29 या 3 दिवसांमध्ये आपल्याला पावसाचा कहर दिसणार आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होऊ शकते आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा मध्यम कोसळू शकतो हे जाणून घेऊया. जर पुढील 72 तासांचा विचार केला तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांसाठी पुढील 72 तास हे अत्यंत धोक्याचे आहेत, ज्याच्यामध्ये खास करून परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड या 5 जिल्ह्याला अतिवृष्टीचा सामना करावा लागू शकतो. तुलनेत बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना इथं पाऊस थोडा कमी कोसळेल, परंतु हा पाऊस 29ला या 3 जिल्ह्यात अधिक कोसळणार आहे. जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये दक्षिणेकडील आणि पूर्वेकडील जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होणार आहे. यवतमाळ, त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि त्याचबरोबर नागपूर या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होणार आहे. तर उर्वरित जे जिल्हे आहेत बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा तर या जिल्ह्यांमध्ये तुलनेनं पाऊस कमी होणार. लक्षात घ्या, तुलनेनं म्हणतोय म्हणजे इथे मध्यम पाऊस कोसळणार आहे. फक्त उत्तर महाराष्ट्राचा एरिया की तिथं पाऊस हा 27च्या ऐवजी 28च्या दुपारपासून वाढेल आणि 29ला धोधो कोसळेल. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर सांगली, सोलापूर आणि त्यासोबतच सातारा आणि कोल्हापूर या असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा 26 तारखेपासून एंट्री करेल. 27, 28, 29ला इथं धुवाधार पाऊस आहे. खास करून घाटमाथ्याच्या एरियावरती अतिवृष्टी होणार आहे. पुण्यामध्ये अहिल्यानगरमध्ये पाऊस हा 26ला कमी आहे, 27 पासून वाढेल, पण 28, 29ला पुणे अहिल्यानगरला झोडपून काढणार आहे. हीच परिस्थिती कोकणामध्ये पण आहे. कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर सातही जिल्ह्यात पाऊस 26 तारखेपासून वाढेल, परंतु 27, 28, 29ला जोर अधिक असणार आहे. राहता राहिला प्रश्न उत्तर महाराष्ट्राचा, नाशिकमध्ये पाऊस हा 26ला कमी आहे, 27, 28, 29ला पाऊस जोरदार आहे, परंतु 28, 29ला अतिवृष्टी होऊ शकते. 28, 29ला धुळे, नंदुरबार आणि त्याचबरोबर जळगाव या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊ शकते. तोपर्यंत मध्यम पाऊस होऊ शकतो, पण 30 तारखेनंतर राज्यातील संपूर्ण पाऊस हा कमी होणार आहे, म्हणजे या ठिकाणी टेन्शन घ्यायची गरज नाही. पण धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होणार आहे. महाराष्ट्रामध्ये यावर्षी 105 ते 106% पाऊस होईल असं वाटलं होतं, परंतु हा पाऊस आता 150% वर गेलेला आहे. म्हणून सावध राहा, सावधान राहा. ओढ्या नाल्यांना पूर येत आहेत. आता मध्यंतरी मागच्या 2-3 दिवसांमध्ये फक्त धरणात पाणी किती, नदीला पाणी किती हे बघण्यासाठी गेलेले काही तरुणांनी स्वतःचा जीव गमावलाय. आपला जीव आपल्यासाठी जेवढा महत्त्वाचा आहे त्याहीपेक्षा महत्त्वाचा आपल्या कुटुंबासाठी आहे. आणि एकदा आई वडिलांचा, आपल्या कुटुंबाचा विचार करा आणि मगच पाण्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करा. बस एवढीच आपल्याला कळकळीची पोटतिडकीतून विनंती करतो, बाकी तुम्ही समजदार आहात. तर ही होती पावसाबद्दलची लेटेस्ट अपडेट वजा चेतावणी. तर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्या सर्वांना आवडली असणार, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि आपण सर्वांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.